नमस्कार, सर्व मैत्रिणींचे स्वागत करते ब्लाऊज क्लासमध्ये. आज मी तुम्हाला अखंड मेघाबाही ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे, कटोरी. आता या ठिकाणी मी तुम्हाला 32 छातीचे कटोरी अखंड मेघाबाईची कटिंग दाखवणार आहे. तर आता आपण मापं पाहूया. तर आधी आपण पूर्ण उंची ब्लाऊजची बघा 12.5 आहे. तर या ठिकाणी मी लिहून घेते. तर आपल्याला आधी काय काय लागतं अखंड मेघाबाईला? पूर्ण उंची, छाती, पुढील गळा, मागील गळा आणि शोल्डर. या ठिकाणी फिटिंगचे मापन नेहमीप्रमाणेच असणार आहे आणि ते ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर आपण त्याचा उपयोग करणार आहे. तर पूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतरच आता शोल्डर 13.5 आहे, मागील गळा 3 आहे, पुढील गळा 7 आहे, छाती 32 आहे, पूर्ण उंची 12.5 आहे. तर ह्या मापावरून आता आपण अखंड मेघाबाई कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग करणार आहे. तर आता आपण पहिले मागील माप टाकून घेऊया. पूर्ण उंचीमध्ये तुम्ही शिलाई मार्जिनमध्ये किती पकडता त्यानुसार घेणार आहे. तर आता शोल्डर या ठिकाणी पूर्ण उंची 12.5 प्लस अर्धा इंच घेतलेली आहे, पहिले पाहिलं तुम्ही. आता मी शोल्डर घेते, तर शोल्डर या ठिकाणी बघा 7 घेते, 13.5 आहे, आपल्याला पाव इंच जास्त. तर मोंढा उंची, मोंढा उंची मागील गळा उंची कमी असल्यामुळे जेवढी शोल्डर घेतली तेवढीच आपण मोंढा उंची घेतो या ठिकाणी. आता जिथं पॉईंट दिलं याला मोंढ्याचा घेर नसतो, मोंढा उंची फक्त घेतो, छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. आलं लक्षात? आता आपण शोल्डर घेतलेली आहे, बरोबर. तर इथं आपण आधी व्यवस्थित बघून घ्यायचं आणि खालच्या साईडला कमर घेर तर नेहमीप्रमाणे जेवढं आपण छाती घडी घेतो तेवढीच आपण कमर घेर घेतो. आता ही शोल्डर घेतलेली आहे, तर आता आपल्याला बाही उंची किती, तर या ठिकाणी घडी आपली 9.5 आलेली आहे. तर या ठिकाणी बघा आपण 9.5 घेऊ शकता किंवा त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे तुमच्या शोल्डरपेक्षा तुम्हाला बाही उंची किती हवी आहे. तर ही मेघाबाही आहे, तर मेघाबाही आपण किती घेतो, 2 इंचापासून ते 4 इंचापर्यंत घेतो. मग आता तुम्ही शोल्डरच्या पुढे तुम्ही 4 इंचापर्यंत वाढवू शकतात आणि शिलाई मार्जिन 1 इंच म्हणजे ती दुमडपट्टी. आता तुम्ही दुमडपट्टी कशी घेणार त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी वाढवायचं आहे. तर या ठिकाणी मागील गळासुद्धा आपला कमी आहे, बरोबर. तर आता आपल्याला गळा रुंदी किती घ्यायची, मग या ठिकाणी गळा रुंदी छाती घेरानुसार घेतो. तर या ब्लाऊज बसण्यासाठी मी या ठिकाणी 4 इंच गळा रुंदी घेते, कारण की गळा उंची आपली मागील कमी आहे. आलं लक्षात? तर ह्या अशा व्यवस्थित आता बघा पुढील गळा मागील गळा आपण 3 इंच घेतो, बॉक्स बनवून घ्यायचा नेहमीप्रमाणे आणि गोलाई द्यायची.
आणि हा ब्लाऊज आपण मागील गळा जास्त असलेला सुद्धा बनवू शकतो. मग मागील गळा उंचीनुसार शोल्डर कशी घेतो त्याप्रमाणे घ्यायची आणि त्याच्यामध्ये बाही उंची ॲड करायची. त्याचबरोबर आपल्याला शोल्डरला उतार द्यायचा आहे, गळा रुंदीपासून आपल्याला उतार द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा आपला छातीची घडी घेतलेली आहे, खाली पण आपण जेवढं पाहिजे तेवढं, आणि शिलाई मार्जिन घेतली आणि मागील टक्स उंची. आता ही टक्स उंची तुम्ही मागील गळा उंची कमी आहे तर तुम्ही 5 इंचापर्यंत टक्स उंची घेऊ शकता. आता या ठिकाणी आपल्याला दोन्ही सेम आलेला आहे, शोल्डर आणि बाही उंची आपली 9.5 घेतली आपण. आणि या ठिकाणी आपल्याला शोल्डरपासून उतार द्यायचा आहे बाहीला. आता आपण या ठिकाणी बाही छाती घडी छाती घेर आपला 32चा आहे, पण 36च्या पुढे असेल तर गळा रुंदीपासून आपण पूर्ण बाहीकडे 0.75 इंच उतार देतो. तर असा थोडाफार आपल्याला बदल करावा लागतो. आणि हा ब्लाऊज तुम्हाला दोन्ही पद्धतीने शिवता येतो, म्हणजे जास्त गळा उंची मागील जास्त आणि कधी आपण हे कमी. आता कमी असेल तर आपल्याला शोल्डर जास्त घ्यायची आणि गळा उंची जास्त असेल तर शोल्डर कमी घ्यायची आणि बाहीचं माप पुढे वाढवायचं 4 इंचापर्यंत. आता ही मागील कटिंग आपण घेतली. आता या मागील कटिंगवरून आपल्याला पुढील कटिंग करायची. तर या ठिकाणी बघा मी खाली 1 इंच आपल्याला जास्त पाहिजे, पुढील उंचीमध्ये आपण 1 इंच जास्त घेतो, तर 12.5च्या जागी आपण आता या ठिकाणी आता काय करणार आहे, 13.5 घेणार आहे, 1 इंच जास्त. जर तुम्ही पकडण्यात शिलाई मार्जिनला कपडा तुम्ही किती पकडतात त्यानुसार त्या ठिकाणी तुमचं पुढील अंतर वाढवायचं असतं. म्हणजे मागील गळा उंचीमध्ये, मागील ब्लाऊज उंचीमध्ये जर तुम्ही अर्धा इंच घेता, मी आता अर्धा इंच सांगते, जर तुम्हाला जास्त पकडायची सवय असेल तर तुम्ही त्यानुसार वाढवत जा. आता पुढील गळा उंची आपण 7 घेतलेली आहे, मग गळा रुंदीसुद्धा तेवढीच घ्यायची जेवढी मागे घेतली. तर आपल्याला आता तुम्ही म्हणाल ताई तुम्ही गळा रुंदी 4 इंच घेतली पण मागील गळा आपला कमी आहे. आता या ठिकाणी बघा क्रॉस पट्टी गळ्याच्या साईडला 3.5 इंच आणि मोंढ्याच्या साईडला 2.5 इंच, म्हणजे बाकीची मापं टाकतो त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण टाकणार आहे आणि क्रॉसमध्ये व्यवस्थित लाईन मारून घ्यायची. परत आपल्याला आता कटोरीचं माप टाकायचं. तर या ठिकाणी आपण दोन प्रकारचे ब्लाऊज शिवू शकतात, 3 टक्सचा शिवू शकतो, 2 टक्सचा शिवू शकतो, 1 टक्सचा शिवू शकतो आणि कटोरी शिवू शकतो. आता कटोरीचं माप टाकण्यासाठी बघा मी मध्य घेतला, वरती 1 इंच लाईन मारली, गळ्याच्या तिथून मी 0.75 इंच घेतले आणि आपल्या नेहमीप्रमाणे कटोरीला आकार दिला.
किती सोपं आहे, कटिंग खूप सोपी आहे. याचबरोबर याची बघा तुम्हाला सांगते, मोंढा उंची आपण घेतलेली आहे तिथून बरोबर मोजायचं आणि जिथं अशी आपण छातीचा चौथा भाग येतो फिटिंग करताना या ठिकाणी पूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतर फिटिंग करतो. तर ज्यांना कोणाला या ब्लाऊजची शिलाई पाहायची आहे तर मला जास्तीत जास्त तुमच्या कमेंट आल्या पाहिजे. तुमच्या जेवढ्या जास्त कमेंट असतील तेवढं लवकरात लवकर तुम्हाला याची शिलाई पाहायला मिळेल की हा ब्लाऊज कसा शिवला जातो आणि कशी फिटिंग केली जाते. तर मला नक्की कमेंट करा, म्हणजे लवकरात लवकर मी तुम्हाला या ब्लाऊजची शिलाई दाखवेन. आता बघा नेहमी आपण कट करतो, फक्त इथं काय आहे, फक्त आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा नाही आहे, भाई कटिंग करायचं नाही, भाईची जोड येणार नाही. तर मग तुम्ही म्हणसाल भाईमध्ये मग चुन्या येणार नाहीत का? अजिबात नाही, ब्लाऊज खूप छान बसतो व्यवस्थित. तर लहान मुलींसाठी तुम्ही शिवू शकतात. तर तुम्हाला असं वाटतं की सडपातळ महिला किंवा मुलगी आहे तर तुम्ही हा ब्लाऊज खूप छान पद्धतीने बसतो. लहान मुलींसाठी तुम्ही टक्सा 3 टक्सचा शिवू शकतात. आता या ठिकाणी आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर या ठिकाणी बघा कटोरी आपण नेहमीप्रमाणे, पण कटोरी का वाढवताना असं मी थोडंसं तिरकस कपड्यामध्ये पेपरवरती कटोरी वाढवते. आधी ही मूळ कटोरी आखून घेते. तिरकस पेपर घेण्याचं कारण आपल्याला कटोरीची गोलाई व्यवस्थित द्यायला येते, व्यवस्थित माप सापडतं. आधी ही मूळ कटोरी अशी आखून घ्यायची. आता वाढवताना हुकलच्या पट्टीच्या साईडला 1.5 इंच वाढवतो, मोंढ्याच्या साईडला 1 इंच वाढवतो खालच्या साईडला, आणि या ठिकाणी मध्यावरती अर्धा इंच आणि गोलाई द्यायची. आता या ठिकाणी बघा गोलाई द्यायला व्यवस्थित सोपं जातं आणि हुकलुकच्या पट्टीच्या साईडला सरळ अशी लाईन जोडून द्यायची. आता राहिला मध्यबिंदू घ्यायचा, तर दोन्ही साईडचा मध्य घ्यायचा, तर छातीचा चौथा भाग बरोबर आपली कटोरी आली पाहिजे, शिलाई मार्जिन सहित मग ती बरोबर बसते. आता मध्य घेतला आणि खाली 1.5 इंच घ्यायचे आणि त्यानंतर खालच्या साईडचे टोक आपल्याला असे जोडून द्यायचे. मग आपली कटोरी बरोबर येते, कटोरी बरोबर बसते, कुठेही तुमची कटोरी चुकत नाही. आता आपण ही कटोरी कट करून घेऊया. त्यानंतर तुम्हाला टक्स कसा घ्यायचा ते सांगते. आणि हे टक्ससुद्धा घेणं फार व्यवस्थित महत्त्वाचं आहे की जेणेकरून तुमचा टक्स बरोबर घेतला, टक्स अंतर बरोबर घेतलं, टक्स उंची बरोबर घेतली तर तुमची कटोरी चपटी होत नाही, कटोरी एका साईडला होत नाही, कधी मोंढ्याच्या साईडला जाते, कधी हुकलुकच्या पट्टीच्या साईडला जाते. पण ज्यावेळेस तुम्ही जर आता मी टक्स कशा पद्धतीने घेते त्याप्रमाणे जर तुम्ही घेतला तर तुमची कटोरी टक्स बरोबर बसेल. आता या ठिकाणी बघा टक्स उंची किती घेतली पाहिजे? तर टक्स उंची 2.5, 2.75, 3 इंच घ्यायची. आणि या ठिकाणचं टक्स अंतर या एका साईडनी 1.25 इंच, दुसऱ्या साईडनी 1.25 इंच आणि बरोबर हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. आता या ठिकाणी बघा थोडंसं माझं सरकलं गेलेलं आहे, तर तसं सरकलं नाही पाहिजे, तेवढ्याने सुद्धा तुमचं कटोरी व्यवस्थित बसत नाही. आता पूर्ण कटिंग पाहूया आपण कशी केलेली आहे. तर ही आपली आपली तयार झाली बघा पेपर कटिंग, अखंड मेघाबाही कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग. तर मला लवकर कमेंट करा की कोणाकोणाला या ब्लाऊजची शिलाई पाहायची आहे. जेवढ्या तुमच्या जास्त कमेंट असतील तेवढ्या लवकर तुम्हाला शिलाई पाहायला मिळेल. तर तुम्हाला आजची पेपर कटिंग कशी वाटली मला या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.